नमस्कार, मी स्वरा आणि आपण पाहत आहात चोवीस Taas Mahanagar. मीरा रोड परिसरातील काशिमीरा या भागात वसई विरार व ठाण्याकडे जाणाऱ्या रिक्षातून प्रमाणापेक्षा जास्त प्रवासी घेऊन जाताना अनेक घटना अपघात घडल्याचे याआधी आपण पाहिले असेल. नुकतीच काशिमीरा परिसरात एक रिक्षातून पाच महिन्यांचे लहान बाळ घेऊन जाणारी महिला व त्या रिक्षा चालकाने प्रमाणापेक्षा जास्त प्रवासी सदर रिक्षातून घेऊन जात असताना व स्वतः रिक्षाचालक फोनवर बोलत असल्याने त्याचे रिक्षावरील नियंत्रण सुटून सदर रिक्षाचा अपघात झाला. या अपघातात सर्व प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्या पाच महिन्यांच्या बालकाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात दुखापती झालेली होती. त्या जखमी प्रवाशांवर व सदर लहान बाळावर जवळच असलेल्या आशिष रुग्णालयात उपचार देण्यात आले. नेमकी त्या बाळाची प्रकृती व सदर घडलेला अपघात याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया डॉक्टर राजेश पालांडे यांच्याकडून.
अ, सर, काय सांगाल, तुमच्या हॉस्पिटलमध्ये एक अचानकप्रमाणे एका लहान बालकाची केस आली ॲक्सिडेंटची आणि अपघाताच्या वेळी ह्या बालकाची नेमकी अवस्था काय होती आणि कोणत्या परिस्थितीत ते तुमच्या हॉस्पिटलला आलं?
नमस्कार, मी डॉक्टर राजेश पालांडे बोलतोय, आशिष हॉस्पिटल काशिमीरा विरारवरून. या बच्चूची अवस्था फारच खराब होती. रिक्षामधून पडल्यानंतर तो फुटबॉलसारखा बाहेर फेकला गेला होता आणि त्याच्या आईला पण मा भरपूर आ- मार लागला होता. पाच महिन्याचं बाळ होतं. आईच्या हातातून ॲक्सिडेंट, रिक्षा जोरदार एका मोठ्या वाहनाला धडकल्यामुळे तिलाही माहिती नव्हता बच्चू कुठे गेले, ती पडलेली तिलाही माहिती नव्हती. अशी एकदम एकदम हृदयद्रावक अवस्था होती. बच्चूचा हात कट झालेला, हा हात पण कट झालेला, डोक्याला पण मा जखमा होत्या, पोटाला पण मार होता आणि थाईज वगैरे म्हणतो ना आपण लहान मुलांचे, त्याला पण मार होता. त्या कंडिशनमध्ये बच्चू चे जे हात आहेत ना, त्याच्या दोन हाडं हे झालेली, फ्रॅक्चर झालेली. इकडच्या हाताला टाके आलेत या ठिकाणी, इकडे हॉरिझॉन्टल जखम होती त्याला पण टाके आलेले आहेत. आणि अशा कंडिशनमध्ये बच्चूला घेणं आणि इमर्जन्सी ट्रीटमेंट करणं आमच्या टीमने चालू केलं. फटाफट या ठिकाणी स्टिचेस घेतले आणि ऑर्थोपेडिक टीम आली, पिडियाट्रिशियनची टीम आली आणि पाच महिन्याच्या बच्चूला आज I C यूमधून बाहेर काढून आल- आम्ही ऑलमोस्ट त्याला आता प्लॅन करतो डिस्चार्जचं.
अ, काशिमीरा परिसरात अशा अनेक घटना अ, गेल्या काही दिवसांपासून घडत आहेत. खरं तर रिक्षा चालकांची हा बेजबाबदारपणा नेमकं कोणाला जबाबदार धराल या सर्व घटनेला?
मी एक डॉक्टर आहे. माझ्याकडे पेशंट आल्यानंतर त्याची अतिदक्षता विभागात ॲडमिशन करून घेणे, त्याची काळजी घेणे, त्याची रीतसर तक्रार देणे हेच माझं कर्तव्य असून मी कुठल्याही प्रकारचं डिपॉझिट न घेता पेशंटला आतमध्ये ॲडमिट करतो. आणि पहिली माझा जो कर्तव्य आहे वैद्यकीय क्षेत्रातलं ते करतो. बाकीचं कार्य जे आहे ते पोलीस मित्रांबरोबर सोडून देतो आहे आणि पोलिसांनी त्यांना चांगली मदत केली. त्यांचं टोटल रिपोर्टिंग पण बरोबर केलेलं आहे. मुलासाठी मदतीचा हात पण सोशल वर्कर मला ते राजे म्हणून मॅडम आले, त्यांनी आमचे प्रत लाडके आमदार प्रताप सरनाईक त्यांच्या ऑफिसमधून पण कॉल आला, त्यांनी स्वतः कॉल केला. सी एम साहेबांकडून पण मदतीचा हात पुढे केलेला आहे त्यांच्या मंगेश चिवटे साहेबांच्या ऑफिसमधून किंवा टेंभी नाक्यावरून पण आज दुपारी फोन आलेला आहे. बच्चू आता आज तरी बरं आहे, आउट ऑफ रिस्क आहे आणि क्रिटिकल कंडिशनमध्ये बच्चू बाहेर आलेला आहे.